संजय राऊतांनी आज सांगितलेलं आहे का उद्धव ठाकरे हा पंतप्रधानाचा नवीन चेहरा आहे.
खरं तर त्या दिवशी इंडिया आघाडीची बैठक दिल्लीत झाली, त्यावेळेला जाहीर झालं असतं तर सर्वांना आनंद वाटला असता.
तर कांदा निर्यात बंदीचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतला आहे. एकीकडे त्याचा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना पडताना पाहायला मिळत आहे. कांद्याचे दर भाव जे आहेत ते जवळपास 50% खाली घसरलेले आहेत. शेतकरी नाराज आहेत.
एक असं आहे की हा शेवटी केंद्राचा तो निर्णय त्या ठिकाणी आहे. या संदर्भामध्ये राज्य सरकारने विशेष करून विधानसभेच्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा या सर्वांनीच केंद्र सरकारकडे या विषयावरती चर्चा करण्यासाठी जायचं सूचित केलेलं आहे. मला असं वाटतं की सारी मंडळी ज्या वेळेला जातील त्यावेळेला या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी होईल.
राहुल गांधींकडनं भारत न्याय यात्रा जी आहे ती पुढच्या महिन्यांपासून सुरू करण्यात येणार आहे आणि त्याची सांगता मुंबईमध्ये होणार आहे. मुंबईमध्ये मोठी जाहीर सभा राहुल गांधी यांच्या नेतृत्वात होईल. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्वाचे काँग्रेसने हा निर्णय घेतला.
शेवटी प्रत्येक राजकीय पक्षाला लोकशाहीच्या माध्यमातून त्यांचा कार्यक्रम राबवणे, तयार करणे, नियोजन करणे हा ठिकाणी अधिकार असतोच. काँग्रेस या देशातला एक अनेक वर्षाचा जुना पक्ष आहे, दीर्घकाळ सत्तेवरती राहिलेला पक्ष आहे. त्यामुळे त्यांनी तसा कार्यक्रम त्यांचा पक्षाच्या अंतर्गत घेतला असेल तर तो लोकशाहीच्या माध्यमातून योग्य आहे.
तर शरद पवार हे अमरावती दौऱ्यावर आहेत. त्यांनी माध्यमांशी संवाद केला असं आणि महायुतीनं काम केलं नसल्यामुळे इंडिया आघाडीला लोक मतदान करतील असा त्यांनी विश्वास व्यक्त केला. कसा बघताय?
आदरणीय पवार साहेबांच्या कुठल्याही त्यांनी जो काही संवाद पत्रकार जवळ केला असेल किंवा कुठल्या बैठकीमध्ये साहेब काय बोलले असेल त्याच्यावरती मी प्रतिक्रिया काही देणार.
तर जितेंद्र आव्हाड जे आहेत ते सातत्याने अजित पवार यांची मिमिक्री नक्कल करून दादांची खिल्ली उडवत आहेत. या संदर्भात प्रदेशाध्यक्ष म्हणून तुमची काही प्रतिक्रिया आहे?
नक्कल करणाऱ्या माणसांची लोक योग्य वेळेला नक्कल करतात. त्यांची जी काही घमेंड असते ती आपोआपच उतरली जात असते. दादा या राज्यातील एक सर्वमान्य नेते त्या ठिकाणी आहे. अशा पैचा प्रयत्न करून प्रत्येकजण आपली स्वतःची नेमकी कुवत काय ती दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. यापेक्षा अधिक काय मी महत्व त्या गोष्टीला देऊ इच्छित नाही. दादा जनतेमध्ये किती लोकप्रिय आहेत हे महाराष्ट्राने अनुभवले.
तर जितेंद्र आव्हाड असे देखील म्हणाले की कार्यकर्ते कार्यकर्ता बांधून ठेवण्यासाठी.
एक असं आहे की आम्ही एकत्रित असताना सुद्धा वाहनं दिली. म्हणजे केवळ बोल घेवड्या आणि प्रसिद्धीसाठी आपापलेला कोणाही व्यक्तीच्या वक्तव्यावरती मी या ठिकाणी काय बोलू इच्छित नाही. मला अधिक त्या गोष्टीला महत्व द्यायचं आहे.
तर मनोज जरांगे पाटील यांनी वक्तव्य केलंय की आता शेवटचीच लढाई जी आहे ती मुंबईत येऊन आपल्याला लढावी लागणार आणि गोळ्या जरी खायला लागल्या तरी मी तयार आहे, मराठ्यांना आरक्षण राहणार. 20 जानेवारीला येण्याचं त्यांचं अटळ आहे.
एक असं आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री विधानसभेमध्ये स्पष्टपणाचं आश्वासित केलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण देणार, दिलं गेलं पाहिजे, पण ते कायद्याच्या कसोटीवरती दिलं गेलं पाहिजे. दोन वेळेला आरक्षण दिलं, एकदा उच्च न्यायालयाने ते रद्दबदल केलं, नंतर सर्वोच्च न्यायालयाने रद्दबदल केलं. अशा वेळेला कायद्याच्या कसोटीवरती आरक्षण त्या ठिकाणी देत असताना, शेवटचं आरक्षण रद्द करत असताना सर्वोच्च न्यायालयाने जी काही टिप्पणी त्या ठिकाणी केलेली आहे, त्या उणीवा दाखवलेल्या आहेत, त्याची पूर्तता करूनच ते आरक्षण देणं हे राज्य सरकारने निर्धारित केलं असल्यामुळे त्याला काही कालावधी लागू त्या ठिकाणी शकतो. पण मला विश्वास आहे आणि मला खात्री आहे की महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार मराठा समाजाला त्या ठिकाणी 100% आरक्षण देईल. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता ते आरक्षण दिलं जाईल. त्याच्यासाठी काही कालावधी लागला तर तो त्या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
आम्ही काय कामं केली ही घेणं घेऊन येता आम्ही यावेळी निष्ठा काय आहे हा मुद्दा घेऊन पुढे येऊ निवडणुकीसाठी, असं जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं.
मी सांगितलं ना की फार बोलगाड्या व्यक्तींच्या वक्तव्याला मी महत्व देऊ इच्छित नाही. महत्व देण्यासारखी परिस्थिती नाहीच त्या ठिकाणी. त्यामुळे आम्ही आमच्या निर्धारित गोष्टीनुसार पुढे त्या ठिकाणी जाणार आहोत. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.